नमस्कार. हापूस आंबा, काजू, नारळ, भात इत्यादींसाठी रत्नागिरी जिल्हा प्रसिद्ध आहे. रत्नागिरीचे हापूस आंबे संपूर्ण जगामध्ये फार प्रसिद्ध आहेत. मासेमारी हा रत्नागिरीचा मुख्य व्यवसाय आहे. पण मला रत्नागिरी आठवतो तो राजकीय घडामोडीसाठी. या जिल्ह्याच्या राजकारणात मला जवान चित्रपटातील एक डायलॉग आठवतो.
बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर.
म्हणजे या जिल्ह्यात मुलाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी बापाने अक्षरशः मैदानात उडी घेतली आहे. या बापाचे नाव आहे नारायण राणे. मागील 2 निवडणुकीत निलेश राणेंचा पराभव झाला होता, जे नारायण राणे यांचे पुत्र आहेत. 2008 साली निर्माण करण्यात आलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील 3 आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय वातावरण फार तापले आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे UBT गटाकडून विनायक राऊत यांना उमेदवारी मिळाली आहे आणि मिळणारच, कारण मागच्या 2 वेळेस तेच खासदार होते. यामुळे या क्षेत्रात त्यांचा फार दबदबा आहे. पण यावेळेस मात्र नारायण राणे सारखा मातब्बर नेता विनायक राऊत यांना टक्कर देणार आहे. नेमके आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया रत्नागिरीची राजकीय परिस्थिती काय असेल. ही परिस्थिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मागील 3 लोकसभा निकाल जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होणारे राजकारण हे प्रत्येक पक्षासाठी किती महत्त्वाचे आहे. 2008मध्ये रत्नागिरीमध्ये लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला. त्यानंतर 2009मध्ये या ठिकाणी पहिली लोकसभा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसतर्फे निलेश नारायण राणे म्हणजेच निलेश राणे हे उभे होते, तर शिवसेनेतर्फे सुरेश प्रभू हे उभे होते. या निवडणुकीमध्ये निलेश राणे यांनी जवळपास 3,53,915 मते घेतली आणि सुरेश प्रभू यांनी 3,07,165 मते घेतली होती. या निवडणुकीत 46,750 मतांनी निलेश राणे यांनी सुरेश प्रभू यांचा पराभव केला आणि यामुळे निलेश राणे या क्षेत्रात चर्चेत आले. या निवडणुकीमध्ये जवळपास 57% मतदान झाले होते. त्यानंतर मित्रांनो 2014मध्ये रत्नागिरी लोकसभा निवडणुकीमध्ये 2 उमेदवार महत्त्वाचे होते. पुन्हा निलेश राणे आणि विनायक राऊत हे एकमेकांसमोर उभे होते. या निवडणुकीमध्ये विनायक राऊत यांनी 4,93,088 मते घेतली आणि त्यांनी 1,50,051 मतांनी निलेश राणेंचा पराभव केला. या निवडणुकीमध्ये निलेश राणे यांनी 3,43,037 मते घेतली होती. यावेळेस रत्नागिरीमध्ये झालेले मतदान हे वाढून 65.56% झाले होते.
आता एक महत्त्वाची गोष्ट, 2014ची लोकसभा निवडणूक हरल्यानंतर निलेश राणे यांनी 2017मध्ये महाराष्ट्र स्वाभिमानी नावाचा स्वतःचा एक पक्ष निर्माण केला आणि याच पक्षाकडून 2019मध्ये निलेश राणे लोकसभा लढवण्यासाठी उभे होते. त्यानंतर 2019मध्ये पुन्हा एकदा हीच जोडी एकमेकांच्या समोर होती, निलेश राणे आणि विनायक राऊत. या निवडणुकीत पुन्हा एकदा विनायक राऊत यांनी 1,78,332 मतांची लीड घेत राणेंचा पराभव केला. या ठिकाणी 61.99% मतदान झाले होते. म्हणजे निलेश राणे यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव होतो. त्यांनी काढलेला महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षसुद्धा कामी येत नाही. या निवडणुकीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेसने आपला उमेदवार म्हणून नवीन चंद्र बांदिवडेकर यांना उभे केले होते. त्यांनी या निवडणुकीत जवळपास 63,299 मते घेतली होती. म्हणजेच निलेश राणेंनी जी मते आजपर्यंत काँग्रेसकडून मिळवली होती ती आता फुटली होती. मित्रांनो, रत्नागिरीच्या लोकसभेचे अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो जे तुम्हाला माहीत नसेल. 2014 पासून रत्नागिरीत नोटा म्हणजे नन ऑफ the above म्हणजेच वरीलपैकी कोणी नाही हे बटन खूप लोकांनी दाबले होते. हे आकडे फार आश्चर्यकारक आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 12,393 लोकांनी नोटाचे बटन दाबले होते, म्हणजेच त्यांना कोणताही उमेदवार पसंत नव्हता. त्यानंतर 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नोटाचा आकडा हा फार वाढून 13,777 झाला होता. म्हणजे जवळपास 1.5% मतदार हे या नेत्यांवर खुश नव्हते. 2019मध्ये आपल्या पराभवानंतर निलेश राणे हे भाजपात सामील झाले. तेव्हापासून ते भाजपामध्येच आहेत. मित्रांनो, आता जाणून घेऊया या क्षेत्रामध्ये उभ्या असलेल्या नेत्यांविषयी. विनायक राऊत विषयी बोलायचं झाल्यास मागील एका दशकापासून ते 2 वेळेस रत्नागिरीचे खासदार आहेत. जिथे महाराष्ट्रामध्ये पक्ष फुटाफूट आणि आमदार खासदार पळवापळवी सुरू होती तेव्हा कुठेही न पळता ते UBT म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रामाणिक राहिले. याचा फायदा त्यांना आता या ठिकाणी होईल की नाही हे येणारी वेळच सांगणार आहे. नारायण राणे यांच्याविषयी बोलायचं झाल्यास हे नाव सर्वांनाच माहीत आहे. 1999मध्ये ते 8 महिन्यासाठी महाराष्ट्राचे 13वे मुख्यमंत्री होते. त्या व्यतिरिक्त यांच्याकडे उद्योग, बंदर आणि रोजगार मंत्री महाराष्ट्र, महसूल मंत्री महाराष्ट्र अशा विविध क्षेत्रांचा फार मोठा अनुभव आहे. यांच्या राजकीय परिस्थितीविषयी बोलायचं झाल्यास 1968 ते 2005 पर्यंत ते शिवसेना पक्षामध्ये होते.
त्यानंतर 2005 ते 2017 पर्यंत त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये काम केले. 2017मध्ये निलेश राणेंनी महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष तयार केला, त्यामुळे ते या पक्षात सामील झाले आणि 2019 पासून ते भाजपामध्ये आहेत. आता या नेत्यांची आपण सोशल प्रोफाईल जर बघितली तर विनायक राऊत यांचे इंस्टाग्रामवर 20,300 फॉलोअर आहेत, तर फेसबुकवर 40,000 फॉलोअर आहेत. नारायण राणे यांच्याविषयी आपण जर बघितली तर यांची सोशल प्रोफाईलवर इंस्टाग्रामवर 20,000 फॉलोअर आहेत आणि फेसबुक जर आपण बघितलं मित्रांनो तर 1,39,000च्या जवळपास यांचे फॉलोअर आहेत. नारायण राणे सध्या केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत, तर नॅशनल लीडर म्हणून ते परिचयाचे आहेत. एवढ्या मोठ्या नेत्याने रत्नागिरीमधून उभे राहणे ही फार रंजक लढत ठरणार आहे. आता 2024 मध्ये राष्ट्रवादी पक्ष फुटून दोन गट निर्माण झाले, सोबतच शिवसेनामध्ये सुद्धा दोन गट पडले. अशामध्ये रत्नागिरीला शिवसेनेचा गड म्हणणाऱ्यांना आता थोडा विचार करावा लागेल, कारण की शिवसेनेची मते ही दोन गटात विभागली गेली आहेत. म्हणून रत्नागिरीमध्ये होणारी निवडणूक ही फार चुरशीची होणार एवढे मात्र नक्की. आणि सोबतच ही निवडणूक जवळपास फार कमी अंतराने हार जीत ठरवू शकते असे सध्या दिसत आहेत. हे दोन्ही नेते आपल्या आक्रमक टीकेमुळे सुद्धा नेहमी चर्चेत असतात. मागील काही काळामध्ये विनायक राऊत यांच्यावर भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप करण्यात आले आणि त्याचे उत्तर सुद्धा त्यांनी अगदी कडक शब्दात दिले. कोकण किनारपट्टी ही संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये प्रसिद्ध आहे. विशेष करून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येने पर्यटक येत असतात. म्हणून या क्षेत्रामध्ये पर्यटन विकासाला चालना देणे, या क्षेत्रातील युवकांना रोजगार निर्माण करून देणे, इथल्या स्थानिक लोकांचे पाणी प्रश्न सोडवणे अशा विविध मुद्द्यांवरती जो नेता काम करेल अशा नेत्यालाच आपण मतदान करायला पाहिजे. रत्नागिरी सारख्या नैसर्गिक सुंदरतेने नटलेल्या भूमीला राजकारणाच्या मेकअपने आपण खराब करू नये. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ बघणारे या वर्षी आपल्या आयुष्याचे 18 वर्ष पूर्ण करत असाल तर मतदान जरूर करा. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मला आज एक गोष्ट सांगावीशी वाटते. यावेळेस 2024 मध्ये हे होणारे इलेक्शन लोकसभेचे आहे, पण हे इलेक्शन कोणत्याही नॅशनल मुद्द्याशिवाय स्थानिक पातळीवरील मुद्द्यांसोबत लढवल्या जात आहे. त्यामुळे कोणत्या नेत्याने स्थानिक पातळीवर किती काम केले आणि किती नाही केले अशा गोष्टीची या ठिकाणी चर्चा होत आहे. म्हणून तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान करणार त्या उमेदवाराकडून पुढील 5 वर्षामध्ये आपल्या क्षेत्रातील कामे करून घेणे ही तुमची नैतिक जबाबदारी असणार आहे.
तुम्ही फक्त एकटे नाही तर तुम्ही लाखोच्या संख्येने आहात, कारण तुम्ही आहेत मतदार. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असे राजकीय व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये जरूर शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.